नमस्कार, या शैक्षणिक व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अशाच एका सुंदर शाळेला भेट देण्यासाठी आम्ही आश्रमशाळेतील कवडस येथील सर्व शिक्षक इथे आलेलो आहोत. ही शाळा अतिशय सुंदर आणि रमणीय आहे. या शाळेमध्ये एक ते चार वर्ग आहेत. या शाळेतील प्रत्येक भिंती इतक्या बोलक्या आहेत. येथील विद्यार्थ्यांना रमण्यासाठी, शिक्षणासाठी उपयुक्त आणि पोषक असं वातावरण येथील शिक्षकांनी निर्माण केलेलं आहे. येथील शाळेमध्ये प्रत्येक भाग हा इतकाच सुंदर आणि आनंद देणारा आहे. येथे सुंदर अशी परसबाग आहे. त्या परसबागेमध्ये अनेक झाडं लावलेली आहेत. येथील मुलांचा पोशाख, येथील मुलांच्या चेहऱ्यावरील हास्य या सगळ्याच गोष्टी आनंद देणाऱ्या आहेत. शौचालयापासून तर शाळेच्या प्रत्येक भिंतीपर्यंत सुंदर असं चित्रीकरण केलेलं आहे. प्रत्येक चित्र हे बोलकं आहे. त्या बोलक्या चित्रातून मुलांना शिकण्यासाठी, खेळण्यासाठी अतिशय उपयुक्त केलेलं आहे. या शाळेच्या वातावरणाची निर्मिती अतिशय सुंदर आणि रमणीय आहे. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी खऱ्या अर्थानं प्रेरित करण्यासारखं असं वातावरण या शाळेमध्ये निर्माण केलेलं आहे. अशाच एका सुंदर शाळेला आम्ही भेट दिलेली आहे. ही शाळा म्हणजे मलकापूर, चिखलदरा, अमरावती. धन्यवाद.